सात तारखेला होणाऱ्या ऐतिहासिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित उमेदवार हे स्वतः उमेदवार नसून जनतेच्या का तर त्यांनी उमेदवारी अर्ज भरता अशा आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार विशाल दादा उपस्थित समोर सगळेच वडीलधारी मंडळी युवक वर्ग पत्रकार बंधू पोलीस प्रशासन मी जास्त वेळ आपला घेणार नाही पण आपल्याला माहिती आहे की तीन चार महिने आपण जे टी व्ही बघत होता विशाल टिकेट विशाल विशालदाना उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांचं चिन्ह मिळण्यापर्यंत बॅलेट पेपरवर त्यांचं नाव खाली घालण्यापर्यंत जेवढा संघर्ष त्यांना करायला लागला एक युवक म्हणून जर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी हे युवक पलंग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एखादा युवक दडपडत असेल आणि त्या युवकाला थांबवण्यासाठी एवढा राजकीय नेते काही करत असतील तर आपल्यासारख्या युवकाचं युवकाच काम आहे की पक्ष दात तट गट सगळ्या बाजूला ठेवून दादांच्या पाठीमाग उभं राहण्याचं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे खर तर आज मिरजेचा अभिमान वाटतो कि एक युवक लढत असताना सगळ्यांनी काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल सगळ्यांनी आपली पक्षाची पाद्राने बाहेर ठेवून विशालदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेले आहेत खर तर खासदार गेले महिनाभर इथं प्रचार करतायत प्रचाराचा मुद्दा त्यांचा कोणताही नाही प्रचाराला ना फिरत असताना त्यांनी दहा वर्ष काय काम केलं सांगत नाहीत पुढच्या पाच वर्षाचं विजन काय सांगत नाहीत फक्त यायचं आमच्या सारख्या नगरसेवकांवर दादागिरीची भाषा करायची आणि आमच्यावर नुसता नव्हे तर करत असताना मी तुला तुझ्या भावाला म्हणजे एखाद्या उमेदवाराची भाषा कशी असावी याच्यावरून पण त्याच कॅरेक्टर मूल्यमापन होत दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर एज्युकेटेड जना म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आपल्या सारख्या मिराजी शेर हे गोड गरीब सामान्य दररोज काम करणाऱ्या पोट भरणाऱ्या कामगाराचं शेअर म्हणून ओळखलं जात आणि या ठिकाणी काय गरज आहे या ठिकाणी गरीबाला नोकरी पाहिजेत एखादी संस्था चांगली उभा आहे का एखाद्या काम गरीबाला मिळालं पाहिजे आपण काम तर काय केलंच नाही फक्त यायचं दादागिरी करायचं एवढाच विषय आपल्या हातून चाललाय मध्यंतरी माझ्यावर आणि माझे वडील असतील संदीप असेल आवटी कुटुंबांना सोडत नाही आवटी कुटुंबांना मातीत घालतो अरे बाबा ही खाजा बाबा की बस्ती है, मस्ती आहे इधर मस्ती नाही चालती शेवटी कुटुंबे तीस पस्तीस वर्षे राजकारण करत समाजकारण करते हे सामान्य नागरिकांच्या जीवावर करतय तुम्ही काम काय केलंय याच्यासाठी काही बोललाच नाही नगरसेवकांनी बोलून पत्रकार बांधव तुम्हाला लक्षात असेल की खासदाराच काम आहे जिल्ह्याचा विकास काय हे सांगायचं असत नगरसेवकांवर टीका करायचं नसतं तुम्ही खासदार किच्या इलेक्शनाला थांबलाय

वर्षात अकराव्या दिवशी संजय काका कुणाला दिसले काय दहा वर्षात मिरवणुकीत संजय काका कुणाच्या गणपती आपले नाचले काय आपल्या मंडळाचा डॉर्मी स्टेशन हात नेत्रंडळानं सांगावं की खासदारांनी फोन केला आणि आमच्या मंडळाचा डॉर्मिस एका नवरात्राच्या मंडळाने सांगावं माझ्या महिला भगिनीनं सांगावं की दांड्या खेळताना डॉर्मी बंद केलाय आणि तिथे खासदारांनी सांगितलंय की आपला सण आहे यांना सोडून द्या कारण की खासदार कधी फिरकलेच नाहीत आज हिंदू समाजाचा सण असेल बर बौद्ध धर्माचा सण असेल बौद्ध धर्माच्या लोकांनी समजा दा, दहा वर्षात कधी संजय काका आपल्याला आंबेडकर जयंतीला मिरजेत दिसले काय मिरजेचा मिर्जेचा ऐतिहासिक उरुस आहे महाराष्ट्र असेल कर्नाटक असेल अनेक भागातून लाखो लोक येत आहेत का संजय काकांना दोन मिनिटं मिळाला नाही का मिरजेच्या उरसाला याला म्हणजे आपण काय करताय लोकांची फक्त माती पटकवण्याचं काम करताय काय काम काय केलं आपण त्याच पद्धतीनं मी अनेकांना आवाहन करतो की येणारे तीन चार दिवस आपल्या सर्वांच्या काळजीचे आहेत आपल्या सर्वांनी लक्ष देऊन आजूबाजूच्या लोकांना लक्ष देऊन विशाल कसं मोठ्या पद्धतीने आपल्याला सहकार्य करता येईल मतदान करता येईल याची दक्षता घ्यावी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला युवकांसाठी मी साधा उदाहरण सांगतो की अनेक खासदार महाराष्ट्रामध्ये युवकांना संधी मिळावी म्हणून क्रीडा महोत्सव घेतात दहा वर्षात आपल्या इथं खासदारांनी हो काही युवक क्रीडा महोत्सव घेतला का शहरामध्ये अनेक गोरगरीब मुलं आज पोलीस भरतीचा प्रयत्न करतायत अनेक युपीएससी एमपीएससी चा अभ्यासिका करतायत पण खासदारांनी एक सुद्धा आदर्श अभ्यासिका उभा केली नाही एखादी का उभा करू वाटली नाही त्यांना तरी यायचं दादागिरी करायचं मतं मागायचं ती विराज कर जनता आता सण करणार नाही एवढंच सांगतो आणि जाता जाताना एक दोन उदाहरण देतो काम आपल्याकडून अपेक्षितच नाही आहे जनतेने आता हे मान्यच केलं की आपल्याला खासदारांकडून काम अपेक्षित नाही पण राजकारण करत असताना एक नीतिमत्ता असते राजकारण करत असताना नाती गोती सांभाळावी लागतात मला आवर्जून उल्लेख करावा लागेल दादा की आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते दलित चव्हाण वेगप्पा कांबळे आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक होते मिरजे त्यांचं राजकीय गुन्हा वैर असेल चांगला असेल हा भाग वेगळा आहे पण मागच्या सहा इलेक्शनला मी साक्षीदार आहे की विवेक असेल अशोकराव कांबळे त्याला साक्षीदार आहेत की महिना महिनाभर गाडी दारी घेऊन ही सगळी कार्यकर्ते घेऊन संजय काकांसाठी राब राम राबत होता पण आपा वारल्यानंतर चार महिन्याला ही नैतिकता तुमची हे राजकारण तुम्ही करता नुसतं आप्पाच उदाहरण नाही विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मिरच्यामध्ये अनेक उदाहरण आहेत आमच्या बेडगेचे बापू नागरगोशा असतील राम राम बिचारा उन्हातानात फिरत होता संजय काकासाठी वारल्यानंतर चार सहा महिने झाले त्यांच्यावर घरी सुद्धा गेले नाहीत म्हणजे तुमची नीतीमत्ता काय की वापरून घ्या आणि सोडून द्या जो माणूस वारलाय त्याचा आपल्याला तो उपयोग होणार नाही त्याच्या घरला कशाला जायचं जो माणूस वारलाय त्याचा राजकीय फायदा आपल्याला होणार नाही त्याच्या घरला कशाला जायचं त्यामुळं लोकांनी आता विचार करा हिंदू असेल मुस्लिम असेल बौद्ध असेल आपल्या घरात कुठली जात खायला घालत नाही आपल्या घरात काम करणारा माणूस खायला घालतो त्यामुळे आपल्या सगळ्यांनी मनापासून विचार करावं आमच्या विशालला बहुसंख्य मतांना निवडून द्यावं आणि समोर बसलेली सगळी मंडळी ही थी तीस पस्तीस मिरचीची सेवा करतायत उदाहरण मला सांगाय की त्याचं वायडात काम नाही आणि अशी सगळी काम करणारी जर विशाललांच्या पाठीशी पक्ष सोडून उभारत असतील तर काम करणारा माणूस आहे म्हणून उभारतोय माझी सगळ्या युवक बांधवांना विनंती आहे की सात तारखेला जेवढे मॅक्सिमम मतदार बाहेर काढता येईल तेवढे काढून विशाल दादाला भरघोस मताने विजयी करूया आणि जो स्फोट मिरजेत ना विशाल दादांच्या बाजूने झाला आणि जिल्ह्यात जर रान पेटलं त्याच धर्तीवर मिरजेतून मॅक्सिमम लीड देण्याचं काम आपण सगळ्यांनी करूया एवढंच आमच्या या महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र